आता स्कूल चालू झालेले आहेत आणि मुलांना नोटबुक किंवा बुक जे असतात ना, पुस्तक आणि वह्या यांना कवर लावायचे असतात. चला तर मग ते कसे लावायचे एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. चला तर इथे कवर घेतलेला आहे, एक बुक घ्यायचं, त्या बुकच्या आकाराचं असं आपला पेज हे फाडून घ्यायचं आहे. कवर जे असतं ते म्हणजे जास्त घ्यायचं आहे थोडंसं एक्स्ट्रा, कारण नंतर आपण कट करू शकतो, परंतु जर कमी पडलं तर ते म्हणजे कटही करता येत नाही आणि वाढवता येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं मी थोडंसं जास्तच घेतलेलं आहे. तर अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण हे कवर बसवलेले आहेत, अजिबात निघत नाही, एकदम झटपट तयार होतात. तर तुम्ही 10 मिनिटांमध्ये 3 ते 4 बुक सहज कवर करू शकता. चला तर मग आता सुरुवातीचं जे पेज असतं ना, तुम्ही 2 घेऊ शकता किंवा मग एक पेज घेतलं तरी देखील चालणार आहे. सुरुवातीचा पुष्टा घ्यायचा. आता एकदम मधोमध असं हे बुक ठेवायचं आहे कवरच्या आणि दोन्ही साईडने आपल्याला अशा पद्धतीचं कट मारून घ्यायचं आहे. तर आता ह्या पुष्ट्यावरती आपलं हे पूर्ण कवर जे अवलंबून आहे. तर आता हे पुष्टा जो आहे ना त्या आकाराचं इथे मी कट करून घेतलेला आहे. तर बघू शकता दुसऱ्या पुष्ट्यावरती आपण जेव्हा कवर लावणार तेव्हा थोडंसं कट करावं लागणार आहे. तर या आकारामध्ये मी इथं कट मारलेला आहे आणि आता दोन्ही साईडने याच पद्धतीचा आपला कट मारून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला तर मधली जी साईड असते ना लंबू, ती आपल्याला अगोदर दुमडून घ्यायची, नंतर दोन्ही साईडच्या कडा ज्या आहेत ना ते या पद्धतीच्या दुमडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता या पद्धतीने एकदम जोर देऊन याला अशा पद्धतीने थोडंसं चेपून घ्यायचं, म्हणजे ते घडीवरती एकदम पॅक बसून जातं. तर बघू शकता एका साईडने आपलं इथे कवर लावून झालेलं आहे. आता दुसऱ्याही पुष्टाला आपण कवर लावून घेणार आहोत. तर अगदी झटपट हे कवर लावून होतं. नक्की तुम्ही अशा पद्धतीचं कवर लावून बघा. चला तर आता आपण पहिल्यांदा कट मारला होता मध्ये, तर आता या आकारामध्ये किंवा ह्या पुष्ट्याच्या आकारामध्ये आपल्याला इथे कट मारून घ्यायचा आहे. तर ते मधले जे पेज असते ना ते एकदम रिकामे असले पाहिजे आणि फक्त पुष्ट्याला आपला कवर लावायचे आहे, त्यामुळे अशा पद्धतीचा थोडासा कट मारून घ्यायचा. दोन्ही साईडने अशा पद्धतीने करून घ्यायचं आणि दुमडून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने कवर लावलेले आहेत, कारण पुस्तकं किंवा वह्या ज्या असतात त्या खराब होतात आणि पावसामुळे सुद्धा अगदी बॅग जर ओली झाली तर बुकसुद्धा खराब होतात आणि वरचं पेजसुद्धा एकदम फाटून जातं. त्यामुळे अशा पद्धतीचे प्लॅस्टिक कवर जर तुम्ही लावून घेतले तर पुष्टा टाईप हे प्लॅस्टिक आहे, त्यामुळे अजिबात खराब होत नाही. तर बघू शकता अगदी सहज इथे मी बुकला कवर लावून घेतलेला आहे. तर जो एक्स्ट्राचा भाग आहे थोडासा जर बाहेर आला तर त्याला थोडंसं कट करून घ्यायचं किंवा मग आतमध्ये जर बसत असेल तर तिथे लावून द्यायचं, शक्यतो कटच करून टाकायचं. आता कवर लावून झालेला आहे, आपल्याला साईड स्टॅपलर मारून घ्यायचं आहे, म्हणजे कवर अजिबात उलगडणार नाही आणि पूर्ण निघूनसुद्धा येणार नाही. फक्त 2च पिना मारायच्या, जास्त पिना लावू नका, नाहीतर मग आतमधला जो पुष्टा असतो तो खराब होऊ शकतो किंवा मग पिनामुळे ते फाटूसुद्धा शकतं. तर बघू शकता फक्त ज्या कडा आहेत ना त्यालाच मी 2 पिना मारलेल्या आहे, फक्त एका पुष्टाला 2 पिना मारून घ्यायच्या आहे. तर ह्या साईडने एक आणि एक खालच्या साईडने एक, दोन्ही पुष्टाला म्हणजे आपण अशा पद्धतीचे पिना लावून घेणार आहोत.
चला तर मग आता इथे पुस्तकाला मी इथे कवर लावून दाखवलेलं आहे. आता मी तुम्हाला एक नोटबुक जे असते, वही जी असते ना, त्यालासुद्धा मी तुम्हाला कवर लावून दाखवणार आहे. तर तीसुद्धा एकदम झटपट सोप्या पद्धतीने आपण हे कवर लावलेलं आहे, कारण नोटबुक जी असते, वही जी असते ना, ती एकदम छोट्या आकाराची असते, त्यामुळे त्यालासुद्धा व्यवस्थित असं कवर लावायचं आहे. चला तर मग स्टॅपलरनी दोन्ही साईडने मी पिना लावून घेतलेले आहे. आपलं इथे नोटबुक किंवा बुकला इथे कवर लावून तयार झालेलं आहे. बघू शकता या पद्धतीचं सगळ्याच पुस्तकांना मी कवर लावून घेतलेले आहे. तुम्हाला एक दाखवलं आणि एक वहीलासुद्धा मी तुम्हाला कसं कवर लावायचं ते दाखवणार आहे, कारण वही ही खूप नाजूक असते किंवा छोटी असते, त्यामुळे. तर इथे बुकला कवर लावून झालेला आहे. बघू शकता किती मस्त असं झटपट तयार झालं आहे कवरसुद्धा लावून. तर इथे मी पिना दुसऱ्याही बुकला मी इथे कवर लावून घेतलेला आहे, त्यालासुद्धा स्टॅपलरने पिना लावून मारून घेतलेले आहे. तर हे एकदम झटपट आणि सोपं काम आहे, त्यामुळे मुलांच्या बुकला किंवा नोटबुकला तुम्ही सहज कवर लावू शकता. चला तर सगळ्या बुकला मी याच पद्धतीने कवर लावून घेतलेले आहेत. आता तर सगळे बुक मी कवर केले. आता नोटबुकला सुद्धा आपण याला कवर लावून घेणार आहोत. तर सगळे बुक मी इथे कवर केलेले आहेत. बघू शकता किती सहज असे एकदम मस्त असे कवर बसवलेले आहेत. चला तर मग बुकला कवर लावून झालेले आहेत. आता मी नोटबुकला सुद्धा कवर लावून दाखवते. तर इथे एक नोटबुक घेतलेली आहे. आता याला सुद्धा आपला जेवढी आहे ना तेवढ्या आकारामध्ये हे कवर जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर एक्स्ट्रा केला तरी देखील चालणार आहे, परंतु कमी करू नका. कमी केलं पुष्ट्यातून लगेच ते बाहेर येऊ शकतं, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्राच आपलं इथे पेज ठेवायचं आहे किंवा कवर ठेवायचं आहे. तर चला सुरुवातीला एक पुष्टा घ्यायचा आहे सुरुवातीचा. आता त्यालासुद्धा आपण जास्त एक्स्ट्राचं जर कवर असेल तर त्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे. तर मी नोटबुकच्या आकाराचं कवर कट करून घेतलेलं आहे. वरूनसुद्धा मी कट केलेलं आहे, कारण खूप मोठं कवर होतं आणि नोटबुक ह्या छोट्या असतात. तर दोन्ही साईडने आपल्या अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. चला तर मग याच पद्धतीने आपण दोन्ही साईडला इथे कवर लावून घेऊयात. अगोदर अशा पद्धतीचा कट मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला कवर बसवायला सोपं जातं. बुक असो किंवा नोटबुक, म्हणजे दोन्हीला सारखंच बसवायचं आहे, परंतु नोटबुक कशी छोटी असते त्यामुळे कवर जास्त मोठं असेल तर या पद्धतीचा थोडासा आपला वरचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा भाग जो आहे तो आपला काढून घ्यायचा आहे. चला तर मग याच पद्धतीने आपण कवर बसवून घेऊयात. तर अगदी झटपट सोप्या पद्धतीने कवर बसवलेले आहे. मुलांच्या नोटबुक किंवा बुकसाठी तुम्ही अशा पद्धतीचे कवर नक्कीच घरगुती पद्धतीने लावू शकता. अजिबात हे वर्षभर निघणार नाही जर यांना व्यवस्थित असं पॅक केलं तर. चला तर मग इथे आता मी कट करून घेतलेला एक्स्ट्राचा भाग आणि आपण दोन्ही साईडने दुमतून घेऊयात. त्यानंतर दोन्ही पुष्टाला अशा पद्धतीचं याला पॅक करून घ्यायचं आहे. नंतर आपण स्टॅपलरने याला पिना मारून घ्यायच्या. दोनच पिना मारायच्या, जास्त पिना मारू नका, नाहीतर मग वरचा पुष्टा जो असतो तो खराब होऊ शकतो आणि लवकर फाटू शकतो. तर अगदी झटपट सोप्या पद्धतीने कवर लावले जातात. तर बघू शकता एका साईडने कवर लावून झाला आहे, दुसऱ्या साईडने आपण जो एक्स्ट्राचा भाग आहे ना इथे कट केला अगोदर खाली, त्याला अजून कट करून घ्यायचं, म्हणजे मधले पेज.
पेज जे असतात ना ते एकदम मोकळे राहायला पाहिजेत, त्यामुळे फक्त थोडासा कट मारून घ्यायचा आणि दोन्ही साईडने मस्त असं पॅक करून घ्यायचं. त्यानंतर स्टॅपलर लावून घ्यायचं, पिना मारून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता नोटबुकलाही करून दाखवलं आणि बुकलासुद्धा मी तुम्हाला इथे कवर करून दाखवलेले आहे किंवा लावून दाखवलेले आहेत. आता स्टॅपलरनी याला आपण आता पिना मारून घेणार आहोत. तर अगदी झटपट सोप्या पद्धतीने कवर बसून तयार झालेले आहेत. जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्ही सगळ्या नोटबुक किंवा बुक ज्या असतील ना त्यांना कवर लावून घेऊ शकता. फक्त पिनाने 2 पिना मारून घ्यायच्या एका पुष्ट्याला, म्हणजे ते वर्षभर निघणार नाही. खराब जरी झाले तरी पण ते एकदम चिटकून राहतात किंवा वरचा पुष्टासुद्धा खराब होत नाही. चला तर मग पिना मारून झाल्या, इथे बुक आणि नोटबुकला सगळ्या मी कवर लावून घेतलेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा इतरांसोबत आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीचे मुलांच्या नोटबुकला किंवा बुकला कवर नक्की लावून बघा. तर अगदीच सोप्या पद्धतीने कवर लावलेले आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत. कारण आज मी रेसिपीचा कोणताही व्हिडिओ केलेला नाही, तर मी तुमच्यासोबत फक्त मुलांच्या बुक किंवा नोटबुकला कवर कसे बसवायचे हे दाखवलेलं आहे. कारण दरवर्षी आपण बसवत असतो, परंतु कधी ना कधी ते कवर लवकर निघून जातात. त्यामुळे एकदम पॅक राहण्यासाठी या पद्धतीचे कवर नक्की लावून बघा. चला तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.